दिनांक 2 फेब्रुवारी रोजी पहाटे 3च्या सुमारास माथेरानमधील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या लॉर्ड सेंट्रल हॉटेलमधील माळी कामगार याच्या घराला आग लागली. या घरात सध्या कोणीच राहत नसून बंद अवस्थेत ते होते. हे घर खूप जीर्ण असल्यामुळे शॉर्ट सर्किटने आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे. घरात असलेली 2 गॅस सिलेंडरपैकी एकाने पेट घेतल्याने स्फोट झाला. त्यामध्ये आजूबाजूच्या खोल्यांच्या काचा फुटल्या तर एक सिलेंडर काढण्यात नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना यश मिळाले. आग लागलेली माहिती मिळताच नगरपालिका कर्मचारी अन्सार शेख, नरेंद्र सावंत, रामचंद्र चव्हाण, नरेश पुराबिया, कांती पुराबिया, रवी लोटनकर, शैलेश वाघेला, रूपचंद वाघेला, ओम शिंदे, आदित्य शिंदे, मराठा समाज अध्यक्ष चंद्रकांत जाधव, व्यापारी फेडरेशन अध्यक्ष राजेश चौधरी, रुग्णवाहिका चालक अमित भस्मा तसेच माथेरान पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार राजेश रामदास यांनी आग आटोक्यात आणण्यास परिश्रम घेतले. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.